सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आज या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील जवळार्जुन गावामध्ये आपण ग्रामपंचायत जवळार्जुन या ठिकाणी बसलेलो आहोत. आज या ठिकाणी ग्रामपंचायतीची मासिक सभा होती, परंतु गणसंख्या अभावी म्हणजे सर्व सर्व सदस्य उपस्थित नसल्यामुळे किंवा बहुमताचं सदस्य उपस्थित नसल्यामुळे ती तहकूब झाली. ते पुढे सभा कधी लावली आणि अजून काय सरपंचाचे विषय आहेत त्याविषयी आपल्याजवळ आपल्यासमोर आता जवळार्जुन गावचे सरपंच सोमनाथजी कणसे आहेत, ते आपल्याला त्याविषयी मार्गदर्शन करतील.
आज हायकोर्टचा निकाल लागल्यानंतर पहिलीच मासिक विशेष मासिक सभा आयोजित करण्यात आली होती, परंतु पुरेसे सदस्यत्व उपस्थित न सदस्य उपस्थित न झाल्यामुळे आजची सभा तहकूब झालेली आहे आणि ती सोमवारी आपण पुन्हा एकदा परत घेतलेली आहे. पहिल्यांदाच सरपंच करत असताना, म्हणजे गावचं राजकीय वाटचाल सुरू होत असताना कैलासवासी आप्पासाहेब मारुती राणे उर्फ माऊली नाना यांनी चांगल्या प्रकारे पुढाकार घेऊन मला सरपंच करून गावचा चांगला विकास करण्यासाठी मला माझी निवड केली होती. त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून चांगले प्रयत्न झाले मला सरपंच होत असताना आणि सरपंच झाल्यानंतर गावचा चांगला विकास व्हावा म्हणून मी खूप प्रयत्नरत राहिलो, परंतु काही सदस्यांचा असेल, काही गावातील राजकीय राजकीय हेवेदावे असतील, या हेवेदाव्यांमुळं गावच्या विकासाला थोडीशी माझ्या विरोधात तक्रार दाखल झाल्यानंतर खीळ बसली आणि ती आता परत एकदा पुन्हा एकदा विकास सुरू करण्यामध्ये मी कायम पुढाकार घेऊन काम करणार आहे. जे आता विकासाची कामात पैसे येऊनही पडलेले होते, ज्यांना काही करता नाही आलं, जे पहिले सरपंच झाले यांनी विकासामध्ये पहिलं कुठलं काम केलं नाही, तर पहिलं फक्त स्वतःच्या घराला बोर्ड लावायचं काम केलं. स्वतःच्या घराला बोर्ड
हां हां
पहिलं काम ते झालं. हरकत नाही, काय विकास करत असताना अशा गोष्टी होत असतात, करत असतात, घडत असतात.
विकासाच्या मुद्द्यामध्ये आता पहिला तुम्ही प्राधान्य कशाला देणार आहे?
मग भौगोलिक भौगोलिक विकासासाठी रस्त्यांचा पहिला आपला विकास होणं गरजेचे आहे, ड्रेनेज लाईन होणे गरजेचे आहे, देवस्थानच्या देवस्थानचा विकास होणं गरजेचं आहे.
रस रस्ते.
ज्या ज्या आपल्या गावाच्यासाठी विकास विकासाच्या गोष्टी आहेत त्या सर्व आपल्याला घ्याव्या लागणार आहेत. मंदिरांचं कुठं कामं चालू आहेत, त्या मंदिराच्या परिसरात होणाऱ्या बांधकामाबाबत असेल काय, सगळ्या गोष्टी आपल्याला चर्चेनुसार चर्चेने घेऊन मिटवायच्या आहेत आणि सगळं काम अगदी योग्य पद्धतीने चांगल्या पद्धतीने गावाला सगळ्यांना विश्वासात घेऊन आपलं काम करायचं आहे.
विजयादशमीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.